नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्र सरकारनं पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्यासाठी राज्यातील सहा लाखाहून अधिक शेतकऱ्यांना वगळल्याची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचली असेलच. त्यामुळे नमोच्या हप्त्यापासून हे सहा लाखाहून अधिक शेतकरी राज्यातील वगळले जातील अशी चर्चाही सध्या सुरू आहे. पण खरंच पीएम किसान योजनेतून सहा लाखांहून अधिक शेतकरी हे वगळण्यात आलेत का? नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढच्या हप्त्यासाठी राज्यातील किती शेतकरी पात्र असतील? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याचं नुकतंच तमिळनाडूमधील एका कार्यक्रमातून वितरण केलं. या हप्त्यापोटी देशातील नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अठरा हजार कोटीहून अधिक रक्कम वितरित केल्याचा केंद्र सरकारचा दावा आहे. पण केंद्र सरकारनं पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचं वितरण केलं त्यावेळी नऊ पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वीस हजार पाचशे कोटी रुपये जमा करण्यात आले होते. म्हणजे लाभार्थीची संख्या एकवीसव्या हप्त्यासाठी कमी झाल्याचं बोललं जात आहे. राज्यातही सहा लाखाहून अधिक लाभार्थ्यांची नावं पीएम किसानच्या एकवीसव्या हप्त्यासाठी वगळण्यात आल्याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. आता ही कशावरून चर्चा सुरू झालेली आहे तर कृषी विभागाच्या एका प्रसिद्धी पत्रकावरून. आता कृषी विभागाच्या प्रसिद्धी पत्रकानुसार पीएम किसानच्या एकवीसव्या हप्त्यापोटी राज्यातील म्हणजेच महाराष्ट्रातील नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांसाठी अठराशे आठ कोटी पंचवीस लाख रुपये जमा करण्यात आले. परंतु पीएम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी राज्यातील शहाण्णव लाख एक्कावन्न हजार एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एक हजार नऊशे तीस कोटी तेवीस लाख रुपये जमा करण्यात आले होते. त्यामुळं एकवीसव्या हप्त्यासाठी सहा लाखांहून अधिक शेतकरी वगळण्यात आल्याची चर्चा सुरू झालेली आहे. या संदर्भात ॲग्रोवननं कृषी आयुक्तालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. या अधिकाऱ्यांनी सांगितलं की लाभार्थींची संख्या विविध निकषांमुळे कमी झालेली आहे. मागील हप्त्यापोटी शहाण्णव लाख एक्केचाळीस हजार शेतकरी हे पात्र होते, पण त्यामध्ये चार लाख लाभार्थी त्यापूर्वीच्या हप्त्यासाठी म्हणजेच एकोणीसव्या हप्त्यासाठी पात्र असूनही विविध कारणानं पीएम किसान योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेले होते. त्यांचा विसाव्या हप्त्याच्या वितरणाच्या वेळेस समावेश करण्यात आलेला होता. एकविसावा हप्ता वितरित करण्यापूर्वी अर्जाची पडताळणी करण्यात आली. यामध्ये कुटुंबातील दुहेरी लाभार्थी, मृत व्यक्ती आणि जमिनीच्या नोंदीमुळे लाभार्थी वगळण्यात आलेले आहेत अशी माहिती या अधिकाऱ्यांनी दिली आहे. आपण यापूर्वी एक अपडेट घेतलेलं होतं, तुम्हाला आठवत असेल, राज्यातील दुहेरी लाभार्थी या योजनेतून वगळली जाणार आहेत अशा पद्धतीचं ते अपडेट होतं आणि त्यानुसार राज्यात अर्जाची पडताळणी सुद्धा केंद्र सरकारनं सुरू केलेली होती आणि त्यामुळे राज्यात दुहेरी लाभार्थ्यांची संख्या ही साधारणतः पस्तीस हजार एवढी होती. त्यांची नावं ही एकविसाव्या हप्त्यासाठी वगळण्यात आलेली आहेत. तर अठ्ठावीस हजार लाभार्थी हे मृत झालेले होते, त्यामुळे या लाभार्थींची नावंसुद्धा वगळण्यात आली आहे. तर जमिनीच्या नोंदी जुळत नाहीत अशा शेतकऱ्यांना सुद्धा एकविसावा हप्ता पीएम किसानचा वितरित करण्यात आलेला नाही आहे. या शेतकऱ्यांच्या नोंदी जुळल्या पुढच्या काळात तर त्यांना पुढच्या काळात पुढच्या हप्त्याच्या वेळी म्हणजेच बावीसव्या हप्त्याच्या वेळी एकविसव्या हप्त्याचा निधीसुद्धा दिला जातो असंही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे पीएम किसानमधून नाव वगळण्यात आलेली लाभार्थी हे अपात्र होते म्हणून वगळल्याचा दावा सरकारकडून केला जातोय. आता या सगळ्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता किती शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होईल असा प्रश्नही तुमच्या मनात आल्याशिवाय राहणार नाही, तर तीही सांगतो. नमोचा आठवा हप्ता नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे, अशा पद्धतीचीच माहिती या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. आता त्यामधील शेतकरी वगळले जाणार का, तर या प्रश्नाचं उत्तर आहे नाही असं. त्याचं कारण असं आहे की पीएम किसान योजनेचा हप्ता ज्यावेळेस वितरित केला जातो त्यानंतर त्याच लाभार्थ्यांची यादी केंद्र सरकारकडून राज्य सरकारला पाठवली जाते. त्यानंतर राज्य सरकार त्या यादीची पडताळणी करतं. दुसरीकडे वित्त विभागाकडून त्याला आर्थिक तरतुदीसाठी मंजुरीही दिली जाते आणि त्याच यादीनुसार नमोचा हप्ता हा वितरित केला जातो. आणि त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकरी हे पात्र असतील असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. आता जो शहाण्णव लाखाचा आकडा होता त्यामध्ये जसं की मी आधी सांगितलं चार लाख शेतकरी हे त्या आधीच्या हप्त्याचे पेंडिंग होते आणि त्यानंतर त्यासोबतच दुहेरी लाभार्थी असतील किंवा मृत व्यक्ती असतील किंवा जमिनीच्या नोंदी न जुळलेली लाभार्थी असतील यांनासुद्धा या पुढच्या हप्त्यातनं वगळण्यात आलेलं होतं. आता मात्र यामध्ये जर का हे वरचे सहा लाख काढले तर खाली नव्वद लाख लाभार्थी जवळपास राहतात आणि त्याच लाभार्थ्यांना नमोचा हप्ता हा आठवा मिळणार आहे. आता नमोचा आठवा हप्ता कधी जमा होईल असा प्रश्नही तुमच्या मनात आलाच असेल, तर त्याचं अजून तरी अधिकृत अपडेट आलेलं नाही आहे. सध्या नगरपंचायत आणि नगरपालिकाच्या निवडणुका सध्या जोरात आहेत आणि त्यामुळे पुढच्या काळात कदाचित डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या, कदाचित दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये नमोचा हप्ता हा जमा होईल अशा पद्धतीची शक्यता वर्तवली जाते. अर्थात राज्य सरकारवरती विविध योजनांना कात्री लावण्याची वेळ लोकप्रिय लाभार्थी योजनांमुळे आलेली आहे आणि त्यामुळे या योजनेसाठी सुद्धा राज्य सरकारला निधी उभारायचा असेल तर तो नेमका कसा उभारायचा हा सुद्धा राज्य सरकारसमोर एक पेच निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे या संदर्भातही नेमका निर्णय कधी घेतला जातो, या संदर्भात वित्त विभाग कधी मान्यता देतं हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. आता ज्यावेळेस त्याचं अपडेट येईल आठाव्या हप्त्याचं नमोच्या, त्यावेळेस तेही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. मी तुर्तास तरी या माहितीसोबत इथेच थांबतोय. तुम्हाला पी एम किसानचा लाभ मिळाला का? नमोचा हप्ता कधी वितरित होईल? तुम्हाला काय वाटतंय? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.